राज्यात विधानसभा निवडणुकीत महायुतीला भरघोस यश मिळाल्यानंतर अनेक विरोधी पक्षातील दिग्गज नेते महायुतीमध्ये येत असताना आता सोलापूर जिल्ह्यातून एक मोठी बातमी समोर आली आहे. सोलापुरात काँग्रेस पक्षाला मोठा धक्का बसला असून माजी मंत्री काँग्रेसचा हात सोडून शिवसेनेचे धनुष्यबाण हाती घेणार आहेत. राज्याचे माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे हे अक्कलकोट मतदारसंघाचे चार टर्म आमदार राहिले आहेत. ते राज्याचे गृहराज्यमंत्री आणि ग्रामविकास राज्यमंत्री देखील होते. तीन वेळा त्यांचा विधानसभा निवडणुकीत पराभव झाला आहे. शेवटी म्हेत्रे यांनी काँग्रेस पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला असून काही दिवसांपूर्वी त्यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन चर्चा केली. त्यावेळी महेश साठे, महिला आघाडीच्या अनिता माळगे यांची उपस्थिती होती. त्याचवेळी शिवसेनेत प्रवेश करण्याचा निर्णय म्हेत्रे यांनी घेतला. दरम्यान शनिवारी एकतीस मे रोजी सेनेचे नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत अक्कलकोटमध्ये म्हेत्रे यांचा भव्य पक्षप्रवेश सोहळा होणार असल्याची माहिती शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख महेश साठे यांनी दिली आहे.
खरं तर राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा गेली अडीच ते तीन वर्षाचा कामाचा जो झपाटा आहे तो राज्यातल्या शेवटच्या घटकांनी त्या ठिकाणी पाहिलेला आहे. आणि महाराष्ट्राचा एक जनतेचा मूड बनला आहे की एकनाथजी शिंदे साहेबाबरोबर असेल तर त्या ठिकाणी महाराष्ट्र एक वेगळ्या उंचीवर जाऊ शकतो. आणि मग स्थानिकचा कार्यकर्ता हा एकनाथजी शिंदे साहेबांच्या कामाच्या प्रती पॉझिटिव्ह आहे, परंतु आपले स्थानिकचे नेते सिद्धरामजी म्हेत्रे साहेब यांच्याशी देखील प्रामाणिक गेली एकोणीसशे सत्तावन्न पासूनची त्यांच्या घराण्याशी बांधिलकी असलेले हे सर्व जीवाभावाचे सहकारी या निर्णय घेत असताना कुठेतरी घालमेल व्हायची आणि मग विकासाचा प्रश्न असेल तर त्या ठिकाणी सर्व जनतेचा मूड आणि पाठीमागल्या नागरिकांचा आणि भागातल्या विकासाच्या प्रश्नांचा ह्या सगळ्याचा विचार करून सिद्धरामजी म्हेत्रे साहेबांनी त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या रेट्याच्या आग्रहाखातर त्या ठिकाणी आज एकनाथजी शिंदे साहेबांच्या कामाच्या प्रती आणि त्यांच्या विश्वासाच्या प्रती त्यांनी शिवसेना पक्षामध्ये येण्याचा निर्णय घेतला.
कधी होणार पक्ष?
हा कार्यक्रम एकतीस तारखेला अक्कलकोटमध्ये दस्तूर खुद्द त्या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेब यांच्या उपस्थितीत होणार आहे.
काय आश्वासन दिले म्हेत्रे साहेबांना? कारण मातब्बर नेते आहेत, गेल्या अनेक वर्षांपासून राजकारणामध्ये त्यांच्या घराण्याचा एक दबदबा आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये. काय आश्वासन दिले त्यांना?
सिद्धरामजी म्हेत्रे साहेब हे मातब्बर नेते आहेत, मास लीडर आहेत, हे कुठल्या भविष्यकारानं सांगायची गरज नाही. परंतु अशा नेत्याला ज्यावेळेस पक्षात आम्ही घेतो आहे त्यावेळेस आम्ही त्यांनी ठेवलेला विश्वास जो आहे त्याला कुठेही तडा जाऊ देणार नाही, हा आश्वासन, ही खात्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी त्यांना दिलेली आहे. जवळपास या प्रवेशाच्या अगोदर आपल्या भागातील आणि एक सिद्धरामजी म्हेत्रे साहेबांच्या जनतेच्या प्रतीचे प्रश्नाच्या वरती जवळपास एक नाही दोन नाही तर सात बैठका झालेल्या आहेत आणि सातत्यानं प्रत्येक बैठकामध्ये मला काही नको, माझा व्यक्तिगत कुठलाही स्वार्थ नाही, परंतु सातही बैठकीमध्ये आपल्या नागरिकांच्या आणि आपल्या तालुक्याच्या आणि जिल्ह्यातल्या प्रश्ना विकासात्मक प्रश्नावरती त्यांनी त्या ठिकाणी विषय मांडले आणि त्या विषयाची माझी सोडवणूक आपण कशी कराल भविष्यामध्ये, तर त्या त्या प्रश्नावरती विस्तृतपणे एकनाथजी शिंदे साहेब यांनी त्यांना त्या ठिकाणी आपल्या सर्व प्रश्नांची सोडवणूक केली जाईल याची खात्री दिली आणि मग त्यानंतरनं आज त्या ठिकाणी त्याला मूर्त स्वरूप आलं आणि आज आपल्या निमित्तानं या निमित्तानं आपल्यासमोर त्या ठिकाणी हे चित्र दिसत आहे.
दरम्यान अक्कलकोट शहर आणि तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी निधी मिळावा, प्रलंबित कामे मार्गी लागावीत, तसेच आपले वैयक्तिक कोणतेही काम मुख्यमंत्र्यांना सांगितले नाही असे सिद्धराम म्हेत्रे यांनी सांगितलं असून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबरोबर तब्बल सात बैठका झाल्या, त्यामध्ये आम्ही फक्त विकास कामावरच बोललो असे ते म्हणाले आहेत. अक्कलकोटमध्ये एकतीस मे रोजी असंख्य कार्यकर्त्यांसह प्रवेश करणार असल्याची माहिती सिद्धराम म्हेत्रे यांनी दिली आहे. पाहुयात.
नाही, भेटीमध्ये काय नाही, फक्त आम्ही एवढं सांगितलं साहेबांना की बाबा आमचे जे कामं आहे ते कामं व्हायला पाहिजे, आमचे जे अडचणी आहे ते दूर व्हायला पाहिजे, आमचे जे विकास कामं आहे ते मार्गी लागायला पाहिजे, मग आम्ही तुमच्यावर यायला तयार म्हणून सांगितलं साहेबांना.
पक्षाच्या प्रवेशासंदर्भात आपलं काही बोलणं झालेलं आहे का? स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत, त्या पार्श्वभूमीवर आपण प्रवेश करणार चर्चा आहे.
नाही, बोलणं झालेलं आहे तसं सात सात मिटिंग सात मिटिंग झाल्या आहेत साहेबाबरोबर आमचे, ते काय प्रत्येक सगळं आम्ही सांगणार नाही. एकतीस तारखेला भाषणामध्ये मी सांगेन तिथे.
साहेब, अ, क- कसा प्रवेश असणार आहे, कोण कोण येणार आहे पक्ष प्रवेशाला?
प्रवेश अक्कलकोटमध्ये असणार आहे, आदरणीय उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब असणार आहेत, त्यांच्या हस्तेच म्हणजे त्यांच्या उपस्थित दहा एकतीस तारखेला एकतीस तारखेला प्रवेश अक्कलकोटमध्ये होणार आहे.
थेट आता विरोधी पक्षातून तुम्ही सत्ताधाऱ्यांमध्ये समाविष्ट होत आहे, काय नेमके भावना असणार आहे?
नाही, पहिल्या वेळेस मी सत्ताधारी होतो मी, असं काय नाही आहे, मला सत्ताचे पण अनुभव आहे, विरोधी पक्षाचे पण अनुभव आहे, मला असं काय भावना बिवना काय नाही. फक्त ते सत्ता कसं चालवायचं ते आम्हाला पण माहीत आहे, विरोधी कसं राहायचं दोन्ही माहीत आहे. म्हणजे ह्याचा फायदा आपल्याला तालुक्याला होणार आहे.
साहेब खरं तर
साहेब, इतक्या दिवस एकनिष्ठ काँग्रेस सोबत होतात, प- लहानपणापासून आज आज आहे, कशा प्रकारे बघताय काँग्रेस सोडून?
नाही, काँग्रेस सोडणं म्हणजे काय, आम्ही काय कोणावर नाराज नाही, कोणावर दोष देत नाही आम्ही. शेवटी आता कसं आहे, ज्या तालुक्यातल्या लोकांनी सतत आम्हाला एकोणीसशे सत्तावन्नपासून पद दिलं, प्रतिष्ठा दिलं, सन्मान दिला, आशीर्वाद दिला, आज दहा वर्ष झालं त्या लोकांवर त्रास होऊ लागला, त्यांना अन्याय होऊ लागला. पहिल्याचं राजकारण वेगळं होतं, आत्ताचं राजकारण वेगळं आहे. सूडबुद्धीचं राजकारण चालू आहे सगळीकडे. मग त्याला कुठंतरी बाबा थांबवायला पाहिजे, असं होऊ नये ह्या दृष्टिकोनातून आम्ही शिंदे साहेबाकडे गेलो. शिंदे साहेबांनी आम्हाला आश्वासित केले की बाबा भविष्यकाळामध्ये तुम्हाला तसल्या प्रकाराला समोर जावं लागणार नाही, ह्याचं मी जातीने लक्ष देतो, काळजी करू नका आणि जे काही तुमचे विकास कामं असतील ते आपण सगळे मिळून विकास करू तालुक्यासाठी म्हणून सांगितलं.
साहेब खरं तर पण मग तुमचं आणि सचिन कल्याण शेट्टी हे खरं तर आत्ताच्या घडीला विरोधक आहात, पण मग त्यांच्याशी तुम्ही मिळून मिळतं जुळतं घेणार आहात की मग स्वतंत्र कारभार चालणार आहे आपला शिवसेना?
आता ते भविष्यात काय वाढून ठेवले मी कसं सांगू आता, ते मी काय भविष्यकार नाही आहे.
नाही, पण तुमच्या बाजूने काय भूमिका आहे तुमची?
नाही, मा
महायुतीचा घटक
नाही, तुम्ही मैत्री करायला तयार आहात का?
मा हे बघा, आम्ही सगळ्याबरोबर मैत्री केली आहे.
मैत्रीचा हात आहे का?
सिद्धराम पाटील एवढं कट्टर आम्हाला जीव मारतो म्हणून त्याच्यावर मैत्री केली की नाही मी, आणि हे तर माझ्या घरातच तयार झालेलं आहे,
हा,
आमच्याबरोबरच होते की त्यांनी.
बरोबर.
मग असं का नाही, इथं इथं का रा हे बघा, राजकीय काम आहे, तालुक्याचं कल्याण कसं होईल, विकास कसं होईल, सगळ्यांना बाबा समान वागणूक कसं मिळेल, जे काय गैरसमज गैरसमज कोणावर अन्याय होत असेल मग तर आम्ही प्रसंग पडला तर आम्ही दोघांनी मिळूनच ते अन्याय हे करू.
पण मग असं तुम्हाला काही ईडी ईडीची नोटीस आली आहे का किंवा इन्कम टॅक्सची नोटीस आली आहे का? कारण अनेक नेते आपण राज्यातले बडे बडे नेते जे आहेत ते काँग्रेसमधनं भाजपमध्ये गेलेले पाहायला मिळाले, असं काय दबाव आलाय?
मी ते याव या मी याव म्हणून ना स्वामी महाराजला साकडे घालवलं, आलंच नाही. काही म्हणलं त्यांनी काय म्हणते, ज्याला कर्ज बाजारात बुडलेलं आहे, दुनियाचं कर्ज याच्या डोक्यावर, ह्याला कुठे ईडी घाला म्हणतात त्यांनी.
अ, साहेब साहेब
खरं तर
आमचे सगळे जप्तीचे नोटीस आले, तुम्हीच मोठ्या मोठ्यांनी छापता ओरडून सांगितलं की सगळ्या जगाला.
मग त्यातनं बाहेर येण्यासाठी म्हणून प्रवेश आहे का मग सत्तेत? असं काय आहे नाही सत्तेतनं काय निधी घेऊन आणि त्याला मदत घेऊन कारखान्यांना असेल किंवा वेगवेगळ्या संस्थांना आहे.
नाही ना, त्याच्यातनं कसं बाहेर येणार आहे ते? आम्ही आता पुढं बघू, आमच्या संस्थेसाठी जर मदत करायची असेल तर मदत घेऊ ना, मग घ्यायलाच पाहिजे ना.
कुठे जाता?
लोकांच्या हितासाठी,
साहेब, अ, सात वेळा शिंदे
हां,
शेतकऱ्यांसाठी.
साहेबांसोबत मीटिंग झाली म्हणता, काय येणाऱ्या काळामध्ये ठरलंय का विधान परिषद वगैरे?
ते नंतर सांगतो तुम्हाला, आता कशाला सांगू सगळं सगळं एकदम कसं सांगणार?
पण मग साहेब खरं तर लोकसभेला तुम्ही प्रणितीताईंचं चांगलं काम केलं, बऱ्यापैकी त्यांचा मताधिक्य त्यांना मिळालं, जरी मताधिक्य घटलं समोरच्या उमेदवाराचं म्हणजे भाजपचं, पण मग असं असताना अचानकपणे तुम्ही आता इकडे जाण्याचा निर्णय घेताय, विधानसभा देखील तुम्ही काँग्रेसमध्ये लढवली, काय नक्की कारण काय आहे?
मताधिक्य.
नक्की कारण काय नाही, तेच सांगितलं ना आता तुम्हाला की बाबा आमचे जे कामं आहेत कामं व्हायला पाहिजे, आमच्या लोकांवर जे अन्याय होऊ लागलं आहे सारखा सारखा ते थांबवायला पाहिजे आणि ते थांबवण्यासाठी सत्तेजवळ जाणं गरजेचं आहे, तुम्हालाही माहीत आहे.